मित्रांनो, तीस वर्षानंतर होलिका दहनाच्या दिवशी बनेल दुर्लभकारी त्रिशूल राजयोग. या चार राशींच्या दूर होतील सर्व समस्या. मित्रांनो, ज्योतिष पंचांगानुसार होलिका दहनाच्या दिवशी तीस वर्षानंतर दुर्लभकारी त्रिशूल राजयोग निर्माण होत आहे. त्रिशूल राजयोगाची निर्मिती होताच या चार राशींचे येणार आहे अच्छे दिन. या चार राशींवर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे, ज्यामुळे या चार राशीवाल्यांचे दिवस हे पालटणार आहेत, ज्यामुळे या चार राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ या चार राशीवाल्यांसाठी खूपच जास्त खास ठरणार आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, होलिका दहन हे हिंदू धर्मात खूपच महत्त्वपूर्ण सण मानला जातो. होलिका दहन हा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. होलिका दहनाचा दिवस भगवान विष्णूच्या सर्वात प्रिय भक्त प्रल्हाद, राक्षस हिरण्यकश्यप आणि होलिकाशी संबंधित आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी प्रत्येक लोकांची वेगवेगळी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी तेरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि या तिथीची समाप्ती दुसऱ्या दिवशी चौदा मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी होईल. अशातच पंचांगानुसार होलिका दहन तेरा मार्च दोन हजार पंचवीसला साजरा केला जाईल. सर्वात खास गोष्ट म्हणजे या होलिका दहनाच्या दिवशी तीस वर्षानंतर सूर्य, बुध आणि शनी यांची कुंभ राशीत महायुती बनत आहे. सोबतच त्रिशूल योग आणि गुरुवारचा दिवस या पर्वाला अधिकच विशेष बनवत आहे. तीस वर्षानंतर त्रिशूल राजयोग बनताच या चार राशींवर माता लक्ष्मीची कृपा होईल. होलिका दहन या चार राशींसाठी खूपच जास्त लकी साबित होणार आहे, ज्यामुळे या चार राशींचा भाग्योदय होईल. सोबतच या विशेष योगात केले गेलेले मंत्र, यंत्र आणि तंत्र साधना अत्यंत प्रभावशाली मानली जाते. हेच कारण आहे की याला सिद्ध रात्र देखील म्हटलं जातं. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात त्या चार भाग्यशाली राशींबद्दल, ज्यांच्यावर त्रिशूल राजयोग बनल्याने खूपच जास्त फायदा त्यांना मिळणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय श्री हरी विष्णू. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाले तीस वर्षानंतर बनत असलेल्या होलिका दहनाच्या दिवशी त्रिशूल राजयोग बनताच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात खुशियाच खुशिया येणार आहे.
त्रिशूल राजयोग तुमच्यासाठी खूपच खास होणार आहे. या काळात भगवान विष्णू तुमच्यावरती मेहरबान राहणार आहे, ज्यामुळे तुमच्या दुःखाने भरलेल्या जीवनाचा काळ आता संपणार आहे. सोबतच जी लोक खूप दिवसापासून आर्थिक समस्यांना तोंड देत आहेत त्यांच्या आर्थिक समस्या या काळापासून संपणार आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती खूपच जास्त चांगली होणार आहे. तसेच वृश्चिक राशीवाले खूप काळापासून तुम्ही तुमचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते तुमचे स्वप्न आता या काळात पूर्ण होऊ शकते. तसेच या काळात तुम्ही नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. भगवान विष्णूंच्या कृपेने हा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त शानदार राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी वरदाना समान ठरणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या लोकांचे प्रमोशनाचे योग देखील या काळामध्ये बनत आहेत. त्याचबरोबर वेतनात अचानक वृद्धी झाल्याने घरात आनंदाचे वातावरण राहील. तसेच तुम्हाला तुमच्या बॉसकडून बोनस मिळण्याचे योग देखील बनत आहेत. हा काळ तुमच्यासाठी लकी राहणार आहे. तसेच विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत असणाऱ्यांचे स्वप्न या काळामध्ये लवकरच पूर्ण होताना दिसेल. व्यापार करणाऱ्यांना व्यापारात खूप जास्त विकास पाहायला मिळेल. त्याचबरोबर देशविदेशात तुमचा व्यापार पसरेल. पार्टनरशिपमधून तुम्हाला खूप जास्त लाभ मिळताना देखील दिसेल. आता वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीवाले तीस वर्षानंतर होलिका दहनाच्या दिवशी बनत असलेल्या सूर्य बुध शुक्राच्या युतीने त्रिशूल राजयोग तुम्हाला खूप जास्त लाभ देणारा ठरणार आहे. होलिका दहनाच्या दिवशी भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी खूपच शानदार जाईल. होलिका दहनाच्या दिवशी तुमच्या सर्व दुःखांचा नाश होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती अधिकच चांगली होणार आहे. या होलिका दहनाच्या दिवशी तुमच्या नशिबाची दारं उघडणार आहेत. त्याचबरोबर सुखसमृद्धी आणि धनवैभव येईल. तसेच ज्यांच्या लग्नाशी संबंधित समस्या येत होत्या त्या समस्या आता संपणार आहेत. तुमच्या जीवनात लवकरच वाजू शकते शादी की शहनाई. तुम्हाला शिक्षणाच्या क्षेत्रात अपार यश मिळेल. तुमचे मन धार्मिक कार्यात लागेल. तसेच तुमच्या जीवनात आध्यात्मिकतेचा संचार होईल. तुम्ही शारीरिक आणि मानसिकरित्या स्वस्थ राहाल. या त्रिशूल राजयोगाने तुमच्या जीवनात उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. तसेच कोणत्या ना कोणते नवीन कार्य आपोआप प्रारंभ होईल आणि प्रत्येक कार्य तुमच्या भविष्यासाठी फायदेमंदच राहील. तसेच समाजात तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला नवीन उत्तरदायित्व देखील मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच भाग्यशाली राहील. व्यापार करणाऱ्यांना व्यापारात अधिक फायदा होईल. तसेच तुमच्या घरात एखादे धार्मिक कार्याचे देखील योग बनत आहे. या काळात तुम्ही घर खरेदी करू शकता. तसेच जुन्या वादविवादांपासून तुमची सुटका होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या वाणीने लोक प्रभावित होतील. तुमच्या मुलांच्या जीवनात देखील या काळामध्ये आनंद राहील. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीवाले तीस वर्षानंतर होलिका दहनाच्या दिवशी बनत असलेल्या दुर्लभ त्रिशूल राजयोग तुमच्यासाठी खूपच जास्त फलदायी ठरणार आहे, कारण भगवान विष्णूंची खूप जास्त कृपा या दिवसापासून तुमच्यावरती होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या संपणार आहेत. तसेच तुमच्या दुःखाचे दिवस आता संपणार आहेत. भगवान विष्णूंच्या कृपेने आता तुमच्या जीवनात अनेक मोठे बदल होणार आहेत. तुमच्या तरक्कीचे मार्ग उघडतील. धनुराशीवाले तेरा मार्चचा दिवस तुमच्यासाठी वरदानासारखा राहणार आहे आणि तुम्हाला भाग्याची साथ मिळणार आहे. तुमच्या सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होताना दिसतील आणि नवीन बिझनेस सुरू करण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. जीवनात नियम आणि कायद्यांचे पालन अवश्य करा. व्यापार करणाऱ्यांना व्यापारात फायदा होईल, तसेच व्यापारात प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना दुसऱ्या कंपनीमधून चांगल्या पगाराची ऑफर देखील मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होताना दिसेल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होऊ शकते. अचानक धनलाभ प्राप्तीची संभावना देखील बनत आहे. त्याचबरोबर बहीण भावामध्ये या काळामध्ये प्रेम दिसून येईल. त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाले तीस वर्षानंतर होलिका दहनाच्या दिवशी बनत असलेल्या दुर्लभ त्रिशूल राज राजयोगाचा तुम्हाला खूप जास्त फायदा होताना दिसणार आहे. या काळामध्ये मकर राशीवाले तुमच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. त्याचबरोबर खूप दिवसापासनं एखादे रखडलेले काम या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनप्राप्ती देखील होऊ शकते, त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता. तसेच विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच जास्त फायदेमंद राहणार आहे. तुम्ही तुमच्या परीक्षांमध्ये यश मिळवू शकता. त्याचबरोबर वैवाहिक जीवन या काळात आनंदी राहील. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूपच जास्त फायदेमंद राहणार आहे. त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये वेतनवृद्धी मिळू शकते. त्याचबरोबर मकर राशीवाले भगवान विष्णूंची खूप जास्त कृपा तुमच्यावरती या काळामध्ये राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्यामधून सुटण्यासाठी मार्ग मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करताना दिसाल. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना होलिका दहनाच्या दिवशी मिळणार आहे भगवान विष्णूंचा आशीर्वाद, ज्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे खूपच आनंदच आनंद, ज्यामुळे यांचे जीवन बदलणार आहे, त्यांना मिळणार आहे नशिबाची साथ.